नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, adani फाउंडेशनला घुग्घुस चंद्रपूर या ठिकाणची इंग्लिश मीडियमची स्कूल शाळा हस्तांतरित करण्यात आली. या संदर्भात गव्हर्नमेंटने शासनाने GR काढला. आता ही शाळा स्वयं अर्थसंहिता आहे, म्हणजे ती शाळा स्वतःचा खर्च स्वतःच करते. शासन यामध्ये पेमेंट, नोकरी किंवा काही देत नाही, निधी देत नाही. मग इथे शासनाचा जर हस्तांतर करण्याबद्दलचा जो GR आला त्याबद्दल एक प्रश्न समोर येतोय की सरकारचा जर हस्तक्षेपच नाही आहे तर याचा GR का काढला? ही शाळा adani समूहाला, adani फाउंडेशनला का हस्तांतरित केली? दुसरी कोणती संस्था याला तयार नव्हती का? या स्कूलचा इतिहास काय आहे? ही शाळा सध्या कोण चालवत होतं? सगळ्या बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. आणि काही विद्यार्थ्यांचे मेसेज प्रश्न असे पण आहेत की सर भविष्यामध्ये मग ही एक शाळा adani ग्रुपला दिली तर भविष्यात महाराष्ट्रातील सर्व शाळा जर adani ग्रुपने घेतल्या तर महाराष्ट्रात ही सुरुवात होणार आहे का? भविष्यातली शिक्षक भरती tet adani राबवणार का? असेही काही प्रश्न म्हणजे मुलांनी विचारले आहेत. सो त्याबद्दल थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. प्रश्न समोर आहे, adani फाउंडेशन महाराष्ट्रातली शाळा चालवणार का? शासनाचा GR कशासाठी काढावा लागतोय आणि भविष्यात ही adani फाउंडेशनच शिक्षक भरती राबवणार का? थोडक्यात तिकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की आत्ताच डिसेंबर जानेवारीमध्ये येणारी tet एक्झाम आहे. ह्या tet एक्झामसाठी 1 ते 8 वर्गासाठी तुम्ही जर TETचा फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी 50% ऑफमध्ये महा टेस्ट सिरीज आहे. ही पात्रता परीक्षा पास होण्यासाठी तुम्हाला आता स्वतःला टेस्ट करणं गरजेचं आहे. त्यासाठी पेपर 1, पेपर 2 आणि पेपर 1+2 दोघांना अशा टेस्ट सिरीज आहे. 60 टेस्ट फक्त 199 रुपयात ते 70 टेस्ट 249, 80 टेस्ट 299 रुपयात आहे. 50% ऑफमध्ये ही तुम्हाला पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठी आहे. ही टेस्ट विथ एक्सप्लेनेशन असणार आहे. आणि अजूनही तुम्ही जर TETचा फॉर्म भरून मार्गदर्शन घेतलं नसेल किंवा गरज असेल तर लगेच जॉईन व्हा, कारण तुम्हाला माहिती आहे 3% विद्यार्थी फक्त इथे पात्र होतात. फॉर्म तर 3 लाख आले, 3% 9,000 विद्यार्थी फक्त पात्र होऊ शकतात. सो तुम्ही त्या पात्रतेच्या लिस्टमध्ये असावा असं वाटत असेल तर लगेच मार्गदर्शन तुम्हाला गरजेचं असेल तर आपण सेपरेट बॅचेस लॉन्च केलेला आहे. गणित विज्ञानची पेपर 2ची सेपरेट बॅच आहे, सामाजिक शास्त्र पेपर 2ची सेकंड बॅच आहे, कंबो बॅचचे पेपर 1 पेपरमध्ये आणि पेपर 1ची पण सेपरेट बॅच आहे. लगेच जॉईन करा, कुठे काही बघायची गरज नाही आहे. रिझल्ट देणारी संस्था महाराष्ट्रामध्ये ही आहे. तो हा स्टाफ पण खूप छान आहे. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला, मग ही न्यूज बघा आलेली आहे, BBC news दिली बघा, BBCने ही न्यूज दिली आहे. महाराष्ट्र सरकारनं adani फाउंडेशनला शाळा चालवायला दिली, यामागचं सत्य काय आहे? adani ग्रुप तुम्हाला माहिती आहे की adani ग्रुपने महाराष्ट्र गुजरातचा आहे, गुजरात व्यतिरिक्त महाराष्ट्रात सोडा भारतातल्या बऱ्याच ठिकाणी यांनी हस्तक्षेप किंवा यांनी ह्या कामं चालू केलेली. जसं की तुम्हाला माहिती असेल ऑइल क्षेत्रामध्ये असू द्या, विमान एअरपोर्ट क्षेत्रामध्ये असू द्या, बऱ्याच क्षेत्रामध्ये यांनी स्वतःचं हे सगळं उभं केलंय साम्राज्य. सरकार यांना पाठीशी घालतंय का, सरकारचा याचा रोल काय, थोडक्यात समजून घेऊया. आता यामध्ये तुम्हाला समोर दिसतंय बघा, तुम्हाला मी एक स्कूल दाखवतो. ही स्कूल आहे मेंट कार्मेल कन्व्हेंट स्कूल आहे. ही स्कूल हस्तांतरित केली गेली आहे कोणाला, adani फाउंडेशनला. त्याच्याबद्दल थोडी हिस्ट्री जर आपण बघितली तर ही स्कूल जी आहे घुग्घुस या ठिकाणी चंद्रपूर सारख्या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी खाणीचं साम्राज्य आहे, कोळसा आहे त्या ठिकाणी ACC तुम्हाला माहिती, ACC cement तुम्हाला माहिती असेल तर आत्तापर्यंत ACC cement यांनी ही संस्था, या संस्थेच्या अंतर्गत किंवा यांच्या फाउंडेशनच्या अंतर्गत ही स्कूल कार्यरत होती. ह्या स्कूलचा सगळा खर्च हे ACC cement बघत होतं. सो अशाच प्रकारची संस्था होती ACC, पण ती बघत होती आत्तापर्यंत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी बघा महाराष्ट्रात असं आहे की काही स्कूल ह्या संस्था चालवतात किंवा एखादा मोठी बिझनेस असतं ज्यांचा असतो ते पण चालवतात. मग जी चालवत असताना त्या संस्थेला तिथून जर परवडत नाही आहे किंवा त्या संस्थेला चालवणं शक्य होत नाही आहे, भविष्यात ते निधी देऊ शकत नाही आहे, सुविधा देऊ शकत नाही, तर संस्था मागे हटते. मग आता ही शाळा कोण चालवणार, त्यासाठी परत अजून दुसरी संस्था रेडी जर असेल, नॉर्म्स सगळे रेग्युलेशनमध्ये बसत असेल तर त्या संस्थेला हस्तांतरित करण्यात येतं. अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्रात दरवर्षी अशा कितीतरी शाळा ह्या हस्तांतरित केल्या जातात किंवा कितीतरी शाळेचं निधी संदर्भात संस्थांकडे हस्तांतरित करण्यात येतं. ह्या संस्थेकडून त्या संस्थेकडे, त्या संस्थेकडून त्या संस्थेकडे पण असं पण हस्तांतरण चालू असतं. त्यातलाच एक महत्त्वाचा हा adani फाउंडेशनला दिलेला ही शाळा आहे. फक्त त्याबद्दल GR आल्यामुळे बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सरकारवरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं की हे काय चाललंय, कसं चाललंय. मग काही प्रश्न असे पण येतात की भविष्यामध्ये सगळं adaniच घेणार का मग. सो यामध्ये सांगितलं बघा, ACC cement कंपनीसोबत मिळून शाळेची स्थापना झाली. ती स्थापना झाली आहे 1972 मध्ये. सिमेंट नगर घुग्घुसमध्ये या शाळेची स्थापना करण्यात आली होती. CBSE संलग्न असणारी ही शाळा आहे. त्यानंतर ACC cement कंपनीच्या सहाय्याने या शाळेची स्थापना झाली. त्या कंपनीची मालकी 2022 मध्ये मात्र adani समूहाकडे गेली. 2022ला मालकी गेलेली ऑलरेडी, म्हणजे ACCने त्याचे शेअर्स म्हणा किंवा ACCने ही मालकी हक्क adaniला दिले होते 22ला. फक्त या ठिकाणी ना व्यवस्थापन मात्र ACC कडे होतं. पण आता जर काय झालंय, माउंट कार्मेल शाळेचं व्यवस्थापन सुद्धा adani फाउंडेशनकडे हस्तांतरित करण्यात आलेलं आहे, आता हस्तांतरित करण्यात आलेलं आहे. आता या GR मध्ये भरपूर नॉर्म्स यांनी टाकलेले बघा. सरकारनं काढलेल्या पत्रकात काय म्हटलंय, जो GR तुम्ही काढलाय किंवा ह्या सरकारचं परिपत्रक काय सांगतं बघा, ते परिपत्रक पण मी तुम्हाला दाखवतो. बघा, ही कार्मेल एज्युकेशन सोसायटी आहे, यांचं पहिली ते 12वी पर्यंतची इंग्लिश मिडियमची शाळा आहे. स्वयं अर्थसहाय्यित आहे, म्हणजे तिचा खर्च स्वतःच काढते ती. मग या शाळेचं अहमदाबाद मधल्या adani फाउंडेशनकडे हस्तांतरण करण्यात आलेलं आहे. मग आता यामध्ये GR कडे मी तुम्हाला घेऊन जातो. GR काय सांग थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. बघा, हा GR आहे आपला.
ह्या GR मध्ये थोडक्यात त्यांनी सांगितलेलं आहे, कार्मेल एज्युकेशन सोसायटी घुग्घुस जिल्हा चंद्रपूर संचालित माउंट कार्मेल कॉन्व्हेंट. बघा, संस्था कोणती होती? कार्मेल एज्युकेशन सोसायटी मार्फत चालणारी संस्था होती, 12वी पर्यंतची होती. अहमदाबाद या संस्थेत व्यवस्थापनाचं हस्तांतरण करण्याबाबतचा हा GR आहे. आता GR कधी काढला जातो? तर GR काढण्याचे पण काही उद्देश असतात. सरकार जर ही शाळा स्वयं अर्थसहित आहे तर सरकारने हस्तक्षेप का करावा, का GR काढावा, त्याचं पण मी तुम्हाला कारण सांगतो. बघा, 27 सप्टेंबरला हा GR आलाय आणि हा GR जो आहे तो काय सांगतो थोडक्यात तुम्हाला GR सांगतो आपल्याला. त्यांनी सगळे नियम आणि अटी टाकले. बघा, इथे प्रस्तावनेमध्ये तुम्ही जर गेलात तर सांगितलंय की ही इंग्रजी माध्यमाची स्वयं अर्थ सहाय्यित उच्च माध्यमिक म्हणजे पहिली ते 12वी शाळेचं adani फाउंडेशन अहमदाबाद या संस्थेस व्यवस्थापन हस्तांतरण करण्याचा संदर्भाधीन पत्राद्वारे प्राप्त झालेला प्रस्ताव शासनाने विचाराधीन होता. मग आता ही हस्तांतरित करण्यासंदर्भात शासनाने यात काय रोल घेतलाय, तर हस्तांतरित जरी केले तर काही नियम हे सरकारचे तिथे असेल. सरकार शाळेसंदर्भात जे काही परिपत्रक काढेल, शाळा असेल, शिक्षक असेल किंवा उपस्थित पटसंख्या असेल, याबाबतचे जे पण GR काढेल, ज्या पण नियमावली काढेल, ह्या सगळे नियम ह्या शाळेला लागू असणार आहे. त्या संदर्भात त्यांनी GR काढलेला आहे. बघा, व्यवस्थापन बदल झाल्या शाळेची किमान पटसंख्येची अट कोणत्याही कारणास्तव शिथिल केली जाणार नाही. जेवढी पटसंख्या त्यांनी दिली तेवढी असणार आहे, त्यात काय शिथिल तुम्हाला मिळणार नाहीये. त्यानंतर व्यवस्थापन बदल झालेल्या शाळेच्या बाबतीत शासन परवानगीच्या मान्यतेच्या कोणत्याही अटी व शर्तीमध्ये बदल होणार नाही, याची खबरदारी त्यांनी घ्यायची सांगितली आहे. इंग्रजी माध्यमाची स्वयं अर्थसहाय्य तत्वावर असल्याने कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे संपूर्ण दायित्व व्यवस्थापन हस्तांतर स्वीकारणाऱ्या संस्थेवर राहील. ते सध्या कार्यरत असलेले सगळा स्टाफ हा त्यांच्याकडे म्हणजे हस्तांतरित होणार आहे, त्यांची जबाबदारी त्यांना घ्यायची आहे. त्यानंतर शासनाकडून शाळा, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वेतन, वेतनेतर अनुदान, विद्यार्थी इत्यादी बाबत वेळोवेळी विहित करण्यात आलेले अधिनियम, नियम, आदेश यांचं पालन त्या संस्थेला करावं लागणार आहे. व्यवस्थापनाचा बदल शासन निर्णय शालेय शिक्षण क्रीडा विभाग क्रमांक यानुसार दिनांक 17 फेब्रुवारी 2012 मध्ये विहित केलेल्या नियमानुसार व कार्यपद्धतीनुसार अंमलात येईल. सदर व्यवस्थापन बदलासंदर्भात शासनाकडे अथवा शिक्षण विभागाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडे नव्याने तक्रारी प्राप्त झाल्यास किंवा व्यवस्थापन बदलासंदर्भातील अटी व शर्तीचा भंग झाल्याचे निदर्शनास आल्यास किंवा यामध्ये अजून सांगितलंय आल्यास किंवा व्यवस्थापन बदलापूर्वीच्या संस्थेतील कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तीचा नवीन संस्थेद्वारे भंग झाल्यास हस्तांतरण रद्द करण्याचे अधिकार शासनाला राहतील असं त्यांनी सांगितलंय. हे सगळं GR मध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे. बघा, GR मध्ये मेन्शन केलंय. आता मग प्रश्न हाच आहे परत एकदा की हा GR government काय करतंय? गव्हर्नमेंट सांगतंय की जरी हस्तांतरित केला आहे आम्ही तरी पण याचे जे अधिकार, त्या संदर्भात घेतलेले नियम किंवा GR वेळी आपण काढतो, हे सगळे नॉर्म्स त्या शाळेला लागू असतील. म्हणजे adani ग्रुप स्वतःचं काही नॉर्म्स लावणार नाही, फक्त तिथलं सोयी सुविधा व्यवस्थापन सगळं adani ग्रुप मात्र बघणार आहे. आता यामध्ये राज्याचे शिक्षण मंत्री आपले दीपक केसरकर साहेबांनी काय म्हटलेलं आहे की त्यांचं बघा वाक्य काय, मुलांना चांगलं शिक्षण देण्यासाठी एखादा उद्योग खर्च करत असेल तर त्यात चुकीचं काहीच वाटत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं अजून म्हणणं काय, शाळांचा अभ्यासक्रम शिक्षण विभाग ठरवतो, शाळेचा अभ्यासक्रम शिक्षण विभाग ठरवतो, पण विद्यार्थ्यांना अधिकाधिक सुविधा द्याव्या लागतात आणि त्यासाठी कुणी खर्च करायला तयार असेल तर त्याचं स्वागतच करायला हवं, असे दीपक केसरकर सरांनी म्हटलेलं आहे. सो बऱ्याच ठिकाणी बघा, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये फक्त ही सुरुवात नाही, इथून मागे पण घडलेलं आहे असं, फक्त ते निदर्शनास आलं नाही, माहिती नाही पडलं आपल्याला, पण हा GR काढून सरकारने निदर्शनास आणलेला आहे की असं जर कोणी खर्च करून शाळेची सजावट रंगरंगोटी करत असेल, फक्त एवढं आहे की भविष्यामध्ये असं घडू नये की हळूहळू आपण त्यांच्या ताब्यात दिलं आणि त्यांनी सगळंच घेतलं, हळूहळू त्यांनी सगळं करायचं. जसं की जिओने घेतलं होतं, सुरुवातीला सगळं फ्री दिलं, सगळ्यांना घेऊ दिलं, त्यानंतर मग 50 रुपये लावले, 49 लावले, 149 लावले, 350 लावले, आता 1000 रुपयापर्यंत खर्च करावा लागतोय. तुम्हाला नेट पण फ्री देऊन टाकलं, सगळं फ्री देऊन टाकलं, म्हणजे तुम्हाला एकदा त्यांचं कस्टमर बनला की तुम्हाला दुसरा ऑप्शन द्यायचाच नाही. बाकीच्या उरलेल्या सगळ्या संस्थांना त्यांनी बाहेर टाकलंय, म्हणजे त्या मार्केटच सगळं खाऊन टाकलंय. आता दुसऱ्या संस्था उभ्या राहू शकत नाही, कारण सगळे कस्टमर जिओकडे आहे, सगळं त्या जिओच्या हातात देऊन टाकलंय. 1 रुपयापासून सुरुवात केली, फ्रीपासून सुरुवात केली, आता काहीतरी अमाऊंट लावले तरी कस्टमर कुठे जात नाही, त्यांना माहिती आहे, कारण दुसरा ऑप्शन पर्याय शिल्लक नाही मार्केटमध्ये. सो असंच घडतंय, जिथे जाल तिथे नेट जिओचं दिसतं तुम्हाला, बाकीचं नेटच नाही दिलं त्यांनी, उपलब्धच नाही ठेवलं त्यांनी, कॉम्पिटिटर्स मार्केटमधून बाहेर काढलं त्यांनी. सो भविष्यात असं होऊ नये यासाठी बऱ्याच जणांचं किंवा माझ्या सहित सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की भविष्यात हे होऊ नये याची काळजी मात्र सरकारला घ्यावी लागणार आहे. यात बघा जे उपसंचालक आहे, नागपूर विभागीय उपसंचालक उल्हास नरड यांच्याशी संपर्क केला, त्यांचं म्हणणं काय बघा, त्यांचं म्हणणे शाळा स्वयं अर्थसहाय्य आहे, सरकार त्याला कुठलाही निधी देत नाही, शाळेमध्ये सरकारचा कुठलाही हस्तक्षेप नाही, मग शाळेने हा GR का काढला? बघा त्याचं एक्सप्लेनेशन त्यांनी दिलंय, छान एक्सप्लेनेशन दिलंय. आधीपासून एखादी संस्था शाळा चालवत असेल, शाळा चालवत होती ACC cement, आणि काही काळानंतर त्यांच्याकडे पैसा नसेल, आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध विद्यार्थ्याला पुरवू शकत नसतील, कर्मचाऱ्यांचे पगार होऊ शकत नसतील, तर मग आपली शाळा दुसऱ्या संस्थेला चालवू देण्याचा अधिकार संस्थेला असतो आणि आहे, त्यानुसार झालंय. पण ज्या संस्थेला शाळा चालवण्याचा द्यायची आहे त्या संस्थेची धर्मादाय आयुक्तालयात नोंदणी झालेली असणं गरजेचं आहे. दोन संस्थांमध्ये सगळ्या गोष्टींचा करार झाल्यानंतर ते सरकारकडे येतात. म्हणजे आता झालं काय, ACC cement आणि adani यांच्यामध्ये करार झालेला आहे यांच्या दोघांमध्ये, आणि हा करार झालाय ह्या ACCने हे हस्तांतरित केलंय adaniकडे. मग हे सगळं झाल्यानंतर, करार झाल्यानंतर ते सरकारकडे येतात. सरकारकडे का, की भविष्यात या दोघांमधला करार सरकारमार्फतच व्हायला पाहिजे, अडचण नको यायला म्हणून.
विभागीय शिक्षण उपसंचालक सुनावणी घेतात. त्यानंतर बघा हे सुनावणी घेतात. दोन्ही संस्थेच्या स्वाक्षऱ्या दोन्ही संस्थेच्या म्हणण्यानुसार सरकार त्या संस्थेच्या हस्तांतरणाला कायदेशीर मान्यता देण्याचं काम करतं. दोन संस्थांमध्ये वाद होऊ नये म्हणून सरकार मध्यस्थीची भूमिका निभावत असतं. हा महत्वाचा रोल सरकारचा आहे, म्हणून तो GR काढला. यामध्ये सरकारचा दुसरा कोणताही हस्तक्षेप नसतो. सरकारनं दोन संस्थांच्या कराराला कायदेशीर मान्यता देण्यासाठी GR काढलेला आहे. महाराष्ट्रात शाळा हस्तांतरण पहिल्यांदाच होतंय असं नाही. त्यांनी सांगितलंय की दरवर्षी 25-30 शाळांचं हस्तांतरण दरवर्षी होत असतं. सो या संदर्भात हा GR काढला तर विशेष असं काही नाही, पण आपलं म्हणणं आहे की हळूहळू शिक्षण संस्था आणि सरकारी शाळा यांचं भविष्य कुठे जाणार हे आम्हाला काळजी वाटते. दुसरं, हे सुरुवात तर नाही ना. जसं मी तुम्हाला उदाहरण सांगितलं जिओ सारखं, एक शाळा घ्यायची, तिला डेव्हलप करायचं आणि हळूहळू मग दुसऱ्या जिल्ह्यातून पण मागणी येणार, आमच्या जिल्ह्यात पण तुमची शाळा काढा, आमच्या जिल्ह्यात काढा, त्या जिल्ह्यात काढा, हळूहळू सगळ्या जिल्ह्यात तुम्ही शाळा काढणार. भविष्यात बाकी सगळ्या शाळाला कॉम्पिटिशन राहणार नाही आहे, तुमची शाळा असणार आहे. हळू तुम्ही शिक्षण फ्री पण द्याल, तुम्हाला माहिती आहे, पण पुढच्या पिढीला मोफत म्हणायचं आणि हळूहळू ताब्यात घ्यायचं असं तर होणार नाही ना. ही काळजी घेणं पण गरजेचं तितकंच आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, चांगलीच आहे गोष्ट, यात वाईट नाही आहे. मला पर्सनली वाटतं की ठीक आहे, घेत असेल ते, आणि जर शाळा सुविधा जर विद्यार्थ्यांना मिळत असेल चांगलीच गोष्ट आहे. पण यावर तुमचं मत मतांतर काय ते नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. आपण काय बांधील नाही, हे असं तर असंच असलं पाहिजे, तुमचं असंच असलं पाहिजे, असं बांधील नाही आहोत. तुमचं मत मला कमेंटमध्ये कळवा आणि भविष्यात जर चांगलं होत असेल तर याला आपण सपोर्ट करूया, पण त्याच्याबरोबर काळजी पण घेणं गरजेचं आहे की भविष्यात येणाऱ्या पुढच्या पिढीला शिक्षणासाठी प्रचंड पैसा मोजायला लागू शकतो, असं होऊ नये यासाठी सरकारने काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. जाताना परत एकदा सांगू इच्छितो, TETची बॅच आपल्याकडे चालू आहे, paper 1 paper 2 combo batch पण चालू आहे. तुम्ही जर फॉर्म भरला असेल आत्ता तर लगेच तयारीला लागा. याबाबत अजून पुढे काही मुद्दे मी तुम्हाला डिस्कशन करणार आहे, अभ्यासाबाबत तुमच्याशी बोलणार आहे. सो या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही अडचण असेल तर 88 88 25 117 या नंबरला कॉल करू शकता. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.